बाजार आमटी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला डाळी घ्यायच्या आहेत. अळसुंदा डाळ आहे, हरभरा डाळ घेतलेली आहे, मूग डाळ आहे, इथं तूर डाळ आहे आणि इथं आपल्याला मसूरची डाळ आहे. प्रत्येकी आपण सगळं हे अर्धी अर्धी वाटी याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त कमीसुद्धा करू शकता. आता इथं मी डाळ शिजवून घेण्यासाठी छोटा एक कुकर घेतलेला आहे आणि ज्या सगळ्या आपण इथं डाळी घेतलेल्या आहेत त्या पूर्ण यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर आता या डाळी आपल्याला स्वच्छ एक दोन पाण्यानं धुवून घ्यायच्या आहेत. यामध्ये जी घाण धूळ असते ती पूर्ण बाजूला निघते आणि डाळी स्वच्छ होतात. तर इथं मी एक दोन पाण्यानं व्यवस्थित या डाळी धुवून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला इतरसुद्धा डाळीचा यामध्ये वापर करायचा असले असेल तर तुम्ही करू शकता. खाण्यासाठी अतिशय मस्त अशी मिश्र डाळीची ही बाजार आमटी बनते. आता इथे बघा पूर्ण आपल्या डाळी व्यवस्थित धुवून झालेल्या आहेत. आता यामध्ये मी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही जर डाळीचं प्रमाण जास्त कमी घेतलं तर यामध्ये जास्त पाणी टाका. आता इथं तेल हळद काहीही न वापरता साधी सिंपल आपण ही डाळ कुकरला दोन शिट्ट्यामध्ये शिजवून घेणार आहोत. आता या आमटीसाठी आपल्याला वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथं लसण घेतलेलं आहे, दहा बारा पाकळ्या, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप खीस घेतलेला आहे, एक चार पाच अद्रकचे तुकडे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता पाणी न टाकता हे आपल्याला मिक्सरला जाडसर अशी याची भरड बनवून घ्यायची आहे. इथं बघा पाणी न टाकता आपण वाटून घेतलेलं आहे. तर आता तोपर्यंत आपली कुकरला व्यवस्थित डाळसुद्धा शिजून म्हणजे घेतलेली आहे. तर आपल्याला जास्तसुद्धा डाळ शिजवून घ्यायची नाही, थोडीशी आपल्याला कच्चीच ठेवायची आहे, त्यामुळं आमटी छान अशी लागते. आता आमटीला आपण फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्येच हे वाटण जे आपण अद्रक लसण खोबऱ्याचं बनवून घेतलं होतं हिरवं ते टाकलेलं आहे. या वाटणामुळे अतिशय चविष्ट मस्त अशी ही बाजार आमटी बनते, खाण्यासाठी खमंग अशी. आता यामध्ये मॅगी मसाला दोन चमचे, सुहाना मसाला दोन चमचे टाकून घेतलेला आहे, पाव चमचा टाकून घेतलेली आहे हळद.
एक चमचा टाकून घेतलेली आहे धना पावडर आणि दोन चमचा कांदा लसूण पावडर टाकलेला आहे. आता यामध्येच आपण टाकून घेणार आहोत रेग्युलर भाज्याचा अर्धा चमचा काळा मसाला. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही कमी जास्त मसाले वापरू शकता. तर इथं मी कांदा लसूण पावडर वापरलेली आहे. तुम्ही कांदा आणि खोबरं भाजून घेऊन ते सुद्धा यामध्ये टाकू शकता. आता इथं आपल्याला मसाले परतत असताना त्यामध्ये थोडंसं पाणी गरम टाकून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होते, मसाले हे व्यवस्थित परतले जातात आणि खाली करपले सुद्धा जात नाहीत. भाजीची चव ही खरी त्या फोडणीवरती असते. तुम्ही जर व्यवस्थित फोडणी देऊन घेतली तर भाजीसुद्धा खाण्यासाठी चविष्ट लागते. आता यामध्ये ज्या आपण डाळी शिजून घेतलेल्या आहेत त्या आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. या पद्धतीनं नक्की तुम्ही ही आमटी मिश्र डाळीची करून बघा, खाण्यासाठी अतिशय मस्त चविष्ट आणि खमंग लागते. आणि रेसिपी खूप सोपी आहे, म्हणजे घरच्या साहित्यात अगदी कमी वेळात कमी साहित्यात बनते. तर आता इथं मी एक दोन ते तीन ग्लास यामध्ये गरम केलेलं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत हवी आहे त्यानुसार तुम्ही म्हणजे यामध्ये पाणी टाकू शकता. ही भाजी थोडीशी पातळ छान लागते आमटी खाण्यासाठी, दाटसर अशी खाण्यासाठी छान लागत नाही. तर चवीनुसार आता यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ आणि एक उकळी आल्यानंतर भरपूर अशी वरती टाकून घेतलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर नेहमी गॅस हा बंद करायचा आणि एक पाच मिनिट त्याला व्यवस्थित झाकून ठेवायचं. त्यामुळं काय होतं, जो कोथिंबीरीचा फ्लेवर असतो तो मस्त असा भाजीला बसतो. तर इथं तयार झालेली आपली बाजार आमटी मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही मराठवाडा किचनची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमचीसुद्धा आमटी एवढी छान चविष्ट खमंग अशी झणझणीत बनलेली आहे का. रेसिपी खूप सोपी आहे, पहिल्याच प्रयत्नात अगदी तुम्ही परफेक्ट बनवू शकाल. तर आणखीन तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि आपले छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला मैत्रिणींनो, भेटू परत एकदा अशी छान काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.